श्री. भगवती देवी माध्यमिक विद्यालय आंब्रड वतीने वृक्षदिंडी आषाढी एकादशी वारी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. विठूचा हरिनाम करत टाळ मृदुंगाच्या तालावर बालवारकरी आनंद घेत विठुरायाच्या नामस्मरणात दंग होत भक्तिरसात चिंब होऊन दिंडी सोहळा आंब्रड बाजारपेठ, हनुमान मंदिर, गावची ग्रामदैवत श्री भगवती देवी मंदिर आणि श्री विठ्ठल मंदिर येथील मंदिरात परिसरात विठुरायाच्या नामघोषात मिरवणूक काढून आंब्रड गावात भक्तिमय वातावरणात झाल्याचं पाहायला मिळत होतं. यावेळी शालेय विद्यार्थिनी पारंपरिक नृत्य सादर केली. विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाख परिधान करून विठ्ठल रखुमाई अशा व्यक्तिरेखा साकारून व मुलींनी तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन पालखी सोहळ्यात विद्यार्थी विठुनामाच्या जयघोषात तल्लीन झाले होते. यावेळी श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र राठोड, शालेय कमिटी चेअरमन विकास राऊळ, संस्था सहसचिव पांडुरंग दळवी, शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष अण्णा मेस्त्री, सामाजिक वनीकरण कुडाळ विभागाचे वनरक्षक रोहित मायणीकर, सामाजिक कार्यकर्ते अतुल दळवी, विपिन भोगटे, पुरोहित शशिकांत बाकरे, अमित चव्हाण, अमेय राऊळ, प्रकाश कदम, मंगेश पुजारी, श्री विठ्ठल रखुमाई स्थानिक कमिटी सदस्य विजय परब, प्रकाश परब, सदानंद परब, शशिकांत साटम, राष्ट्रीय हरित सेना शिक्षक श्री पवार, श्री खांबल, सौ कसालकर, सौ वाळके, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालय आंब्रड सालाबादाप्रमाणे वर्षाप्रमाणे आपण एकादशी आणि त्याचबरोबर वृक्षदिंडी आणि यावर्षी शासनाने नवीन उपक्रम केला तो म्हणजे साक्षरतेची वारी, अशा <clears throat> 2-3 कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपली शाळा ही दरवर्षी मोठ्या प्रमाणात वारीची दिंडी काढली जाते आणि ही दिंडी पूर्ण गावातून म्हणजे सर्वप्रथम शाळेतून प्रस्थान करून ती श्री हनुमान मंदिरात जाते आणि त्या ठिकाणी हनुमान मंदिरामध्ये गेल्यानंतर जे काही पारंपरिक आपले लाटीकाठी असेल किंवा अन्य वारकरी संप्रदायाचे जे काही टाळ मृदुंग याच्यावर जे काही टेका धरणे असेल, ही मुलं आपल्या शाळेतील करत असतात. त्या ठिकाणाहून मनोरंजन पूर्ण करून झाल्यानंतर पुढे या गावची ग्रामदैवत आई भगवती मातेच्या मंदिरात जातात आणि त्या ठिकाणी सुद्धा तशाच पद्धतीने कार्यक्रम मनोरंजनाचे करून मुलं पुढे विठ्ठल मंदिराकडे जाऊन विठ्ठल मंदिरातसुद्धा तशाच पद्धतीने कार्यक्रम करून परत शाळेकडे प्रस्थान होतात. त्याचबरोबर आज आपल्या शाळेमध्ये वृक्षदिंडी माध्यमातून आपल्या वन खात्याकडून आपल्याला वृक्षारोपण करण्यासाठी वृक्ष दिले आणि स्वतः माईनकर सर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली झाडेही लावण्यात आली. आणि ही दरवर्षीप्रमाणे आमची आमराडतील विद्यार्थी हे दरवर्षी अशाच पद्धतीने कार्यक्रम करतात. अक्कलकोट ह्याला पंढरपूरला जाऊन कार्यक्रम करण्यापेक्षा भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण करून एक त्यांच्यामध्ये उत्साह संचारला जातो. आणि हल्लीच्या काळात आपण पाहिल्यानंतर असं वाटतं की आपण कुठंतरी आपल्या परंपरेला सोडून कुठंतरी लांब जातो आहे असं वाटत असलं तरी आमची शाळा ही कायमस्वरूपी भक्तिमय वातावरणामध्ये असते आणि आपल्या चाली परंपरा हे आपण त्याची जोपासना करत असतो. एवढं बोलून मी.
होय. भारी वाटतं. म्हणा काहीतरी. भारी वाटतं.
हरी ओम विठ्ठला, सावळ कुंडल रूप तुझे रे ओम विठ्ठला, विठ्ठल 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 विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. या विठूचा गजर नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा
नमस्कार, मी रोहित चंद्रकांत मायनीकर, वनरक्षक, सामाजिक वनीकरण कुडाळ, सामाजिक वनीकरण विभाग सिंधुदुर्ग. आज आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा सण असलेला हा आषाढी एकादशी, त्यानिमित्ताने आज श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालय आंबरड या शाळेमध्ये आषाढी एकादशीचे औचित्य साधून वृक्षदिंडी हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच आज शाळेमध्ये रायवळ आंबा आणि जांभळ या देशी वृक्षांची लागवड करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचे अध्यक्ष सचिव, हरिसेना शिक्षक श्री पवार सर तसेच इतर गावकरी मंडळी या ठिकाणी या वृक्षदिंडीमध्ये सहभागी झाली होती. मुलांना देशी झाडांचे महत्त्व सांगण्यात आले. तसेच आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटने एक योजना आखलेली आहे की एक पेड माँ के नाम, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याने आज एक तरी झाड लावले पाहिजे आणि त्याचे संगोपन आणि संवर्धन चांगल्या प्रकारे केले पाहिजेत, तरच आपला भारत देश यापुढे समृद्ध आणि चांगल्या प्रकारे जंगल निर्माण होण्याची ही एक चांगली योजना आहे. तरी माझे सर्वांना आवाहन आहे की प्रत्येकाने एक तरी झाड लावावे आणि त्याचे संगोपन आणि संवर्धन करावे आणि जंगल वाढवण्यास वनविभागास मदत करावी. तसेच आज या ठिकाणी आंबरड या गावामध्ये प्रथमतः मारुती मंदिर या परिसरात दिंडी नेण्यात आली. त्या ठिकाणी पारंपरिक नृत्य मुलांनी सादर केलेले आहेत. चांगल्या प्रकारे नृत्य सादर केले, जेणेकरून आपल्या समाजामध्ये आता मुला थोडंसं मोबाईलच्या ह्याच्यामुळे आळशी बनत चाललेले आहे, परंतु या शाळेने अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन करून आज हा कार्यक्रम गावागावातून फिरून यशस्वीरित्या पूर्ण केला. त्याबद्दल शाळेचे मी माझ्या सामाजिक वनीकरण विभाग सिंधुदुर्गच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आषाढी एकादशी निमित्त आमच्या श्री भगवती माध्यमिक विद्यालय आमरड ह्या शाळेला आमच्या भगवती देवीचं नावाने जी शाळा आज 1966पासून स्थापन झालेली आहे आणि ह्या प्रतिवर्षाप्रमाणे या शाळेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त आमच्या शाळेतून सर्व मुख्याध्यापक झाले, सर्व शिक्षक आणि ह्यांनी अति मेहनत करून चांगल्या प्रकारे प्रबोधन कशा पद्धतीनं आपल्या ह्या वारकरी संप्रदायाला मिळावं आणि दिंडीच्या माध्यमातून ह्या प्रभात फेरी काढून मुलांचं जे जे अंगात कला कौशल्य आणि गुण आहेत ते लोकांच्या समोर यावेत ह्या दृष्टिकोन प्रेरणेतून आज या ठिकाणी पांडुरंगाला आवाहन केलं आहे की या ठिकाणी येऊन तू या कार्यक्रमात दिंडी आणि याच्यात सहभागी होऊन पालखीत विराजमान होऊन या ठिकाणी आपण उपस्थित राहून ह्या मुलांना त्यांचा आशीर्वाद आपले मिळावेत असा एक प्रामाणिक हेतू आणि पूर्ण गावामध्ये इथून ज्यावेळी निघालो आम्ही त्यावेळी हनुमान मंदिर बाजार त्या ठिकाणी पारंपरिक आणि वेगवेगळ्या प्रकारे जेणेकरून भक्तिमय वातावरण आपल्या गावात आणि ह्याच्यातून निर्माण होईल आणि लोकांना त्याचा आनंद मिळेल आणि पंढरपुरातच जायला हवं असं काही नसतानाही आम्ही या ठिकाणी आपल्या चांगल्या प्रकारे लोकांच्या मनात भावना पांडुरंगाबद्दलची जी व्यक्त करतो आहे त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न प्रामाणिक प्रयत्न केला. तिथं गजराचा हरिणाम करून त्याचप्रकारे आपल्या मुलांनी आपल्या अंगात असणारे गुण दांडपट्टा फिरवून लाठीकाठी फिरवून लोकांचं मनोरंजन करून त्यांची वाहवा पण घेतली. त्या ठिकाणी सरळ आम्ही आमच्या ग्रामदेवत भगवती मातेच्या मंदिरमध्ये दिंडी रवाना केली, प्रस्थान केलं. त्या ठिकाणी पण त्या आमच्या भगवती मातेला साकडं घातलं की आमच्या ह्या गावात जी काय अडचणी असतील, रोगराई असतील ते दूर जायला पाहिजे आणि ह्या पांडुरंगाच्या दर्शनाने तुझ्या त्या ठिकाणी येऊन की आमच्या मुलांना त्या उत्तरोत्तर प्रगती त्यांच्या शाळे माध्यमातून होऊन देत, त्यांच्या अंगात अजून उत्तरोत्तर प्रगती होऊन देत यासाठी ते प्रेरणा केली. तेथेही आम्ही हरिणामाचा जयघोष केला आणि प्रत्यक्ष या ठिकाणी पांडुरंगाला आवाहन केलं की आपण जरी आमरणमध्ये गावात असलो तरी त्या ठिकाणी तुझ्या आम्ही ह्या भक्तीत रममय झालेलो आहोत. तेही त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी आवाहन करतो की त्या ठिकाणी तुम्ही यावे आणि आम्हाला आमच्या सगळ्या मुलांना चांगल्या प्रकारे सद्बुद्धी आणि अभ्यासात भरपूर यश देण्यासाठी तिथेही प्रार्थना केली. तिथून आम्ही सरळ विठ्ठल मंदिर जिथं खरोखरच प्रत्यक्षात पांडुरंग उपस्थित आहेत हे आज आमच्या मुलांना त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहायला मिळालं. तिथं मोठ्या आनंदामध्ये सगळे गावकरी मंडळी तिथे उपस्थित होती आणि चांगल्या प्रकारे जेणेकरून आम्हाला जे शाळेच्या मार्फत जे दिंडी प्रयोजन जे शासनाचं असून ते कार्यक्रम कुठल्याही प्रकारचे, पण आम्ही हरेक प्रत्येक वेळी आमचा हा ध्यास असतो की आपण मुलांना आणि मुलांचे कौतुक आपल्या अख्ख्या गावामध्ये त्याचा प्रसार व्हावा आणि जे जे गावात वेगवेगळ्या प्रकारे जे काय असेल, वेगवेगळ्या मनातून हेतू किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शाळेबद्दलची कुठेतरी एक थोडीशी मनात किंतु परंतु असं त्या कुठल्याही गोष्टी किंतु परंतु न करता आपली मुलं आपल्या मुलांचं कौतुक आपण त्या ठिकाणी येऊन पाहावं हे दृष्टिकोनातून आम्ही पांडुरंगाला आव्हान त्याही ठिकाणी केलं आणि सर्व लोकांच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी कार्यक्रम जयघोष आनंदमय केला. आणि ह्या ठिकाणी अशा प्रकारे परत पुन्हा एकदा शाळेमध्ये सगळे मुलं मंडळी येऊन कार्यक्रमाची सांगता केली.